नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये लिपिक पदाचा पेपर झाला दहा ऑगस्टला आणि त्या लेखी परीक्षेचा निकाल आज दोन तीन तासांपूर्वी जाहीर झालेला आहे. तर किती विद्यार्थ्यांना पुढे टायपिंग टेस्टसाठी बोलावलेलं आहे अ, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी भरतीसाठी न्यायालय भरती ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, त्यांनी किती विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी बोलावलेलं आहे. तर फार कमी विद्यार्थ्यांना बोलावल्या बोलावलेलं आहे. पहा की list of one thousand one hundred and fifty eight म्हणजे फक्त एक हजार एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी बोलावलेलं आहे. List of one thousand one hundred and fifty eight candidates who are eligible to appear for typing test for the post of clerk on the establishment of High Court. म्हणजे अ, ही फक्त एक हजार एकशे अठ्ठावन्न जणांना बोलावलेलं आहे हे स्पष्ट झालेलं आहे. आता त्याचं या ठिकाणी त्यांनी नावंसुद्धा दिलेले आहेत, seat number, registration I D, त्यापुढे त्या विद्यार्थ्याचं नाव, परंतु यांना किती मार्क्स मिळालेले आहेत त्याची माहिती कुठेही दिली नाही. खरं म्हणजे ती मार माहितीसुद्धा देणं अपेक्षित होतं, परंतु अ, त्यांनी किती मार्क्स मिळाले हे दिलेलं नाही. फक्त विद्यार्थ्यांची नावं, सीट नंबर आणि रजिस्ट्रेशन I D त्यांनी दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं अ, एक हजार एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना त्यांनी टायपिंग टेस्टसाठी बोलावलेलं आहे. ही यादी तुम्हाला चेक करायची असेल तर आपलं व्ही ए जे अकॅडमी नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर ही यादी मी दिलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि ज्यांचं नाव आलेलं आहे या एक हजार एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.